आज आहे एकतीस तारखेपर्यंत राज्यामध्ये हवामान कोरडं राहणार आहे. सकाळी सकाळी थंडी वाजणार आहे. की ज्यांचा हरभरा काढायचा आला आला असेल तुम्ही काढून घ्या, ज्यांचं तूर काढणी चालू काढून घ्या, कारण की तुमच्या लातूर जिल्ह्यामध्ये तुमच्या लातूर जिल्ह्यामध्ये दोन फेब्रुवारी तीन आणि चार तारखेला चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यात पाऊस म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राकडे चांगला पडणार आहे, म्हणून हा लक्षात घ्यायचा. ज्यांचं पीक काढायला आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा. ज्यांचं पीक काढायला आलं असेल त्यांनी काय करायचं, एक तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवायचं, कारण ही लक्षात घ्यायचं. आपण राज्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये एक फेब्रुवारी दोन, तीन आणि चारच्या दरम्यान राज्यात पावसाचा.